पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल काय लागेल याकडे सर्वच महिला व पुरुषांचे डोळे लागलेले असताना विनया असोसिएटचे प्रवीण राणे दिग्दर्शित, सहदिग्दर्शक मिलिंद सुर्वे आणि विशेष सहकार्य गणेश तळेकर यांच्या सौजन्याने मात्र फक्त लहान मुलामुलींसाठी 45 महिला कलाकारांनी शिवप्रताप हे ऐतिहासिक महानाटक अत्रे रंगमंदिर येथे साकारलंय. बालगोपाळांसाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्यक्षात शिवप्रताप हे नाटक रंगमंचावर तब्बल 45 महिला ज्या गृहिणी आहेत त्यांनी कल्याण येथील आचार्य अत्रे नाट्यमंदिर येथे सादर करून बालगोपाल आणि पालक यांची मनं तर जिंकलीच, त्याबरोबरच त्यांच्यामध्ये एक स्फुरण व चैतन्य निर्माण केलं. अतिशय उत्स्फूर्त तसेच प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात प्रतिसाद या मुलांनी दिला. खास वैशिष्ट्य म्हणजे LED स्क्रीनमुळे प्रसंग प्रत्यक्ष ठिकाणी घडत असल्याचा फील येत होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकातील खास बालकलाकार, विद्यार्थी, शिक्षक, पालक, बालसंस्था यांच्यासाठी एक पर्वणीच होती. आपण आपल्या भागात असं महानाट्य शिवप्रताप लावावे असे आवाहन निर्माता दिग्दर्शक प्रवीण राणे, श्रुती परब यांनी केलं व हा प्रयोग यशस्वी होण्यासाठी शिवाजी शिंदे, सतीश देसाई, सुरेखा गावंडे, ललिता मोरे, महेश कापडोसकर, बाबू राणे यांनी खूप मदत केली.
राज्य आणि त्यांचा अधिकार प्राप्त करून देण्याचे कार्य करीत आहे आणि या उपर खाविंदांनीही तेच करावं ऐसे आम्ही चाहतो.
शिवाजी राजे, मत भूलिए, आप एक बादशाही जागीर संभाले वाले मानप्रस्थ मनसबदार के फर्जंद हैं.
पातशाही जागीर आणि तीही आमच्या तीर्थरूपात. अहो, त्यांच्या इमान आणि इतबाराची आपल्या पातशहासना कधी कदर न मोड. इथली जमीन माती इथल्याच हर एकाची, त्यावर कसली तुमची हुकुमात? यावर हुकुमात फक्त रघुरायाची आणि आम्ही तेच करतो जी रघुरायाची इच्छा आणि यापुढेही तेच करणार जे रघुरायास अभिप्रेत.
आपने जावली, भिवडी, तह तळ कोकण दंगे करून पातशाही मुलुक मारला. शिवाजी राजे, ये वाई मोकासा हमारा है, ये हमारी जागीर है. हे पुंडावे लगेच थांबवा, अन्यथा पारिपत्य होईल.
त्याचाच तर फैसला करायला आलो आहोत आम्ही. हे पुंडावे थांबण्यासाठीच आम्ही आपल्या मुलाखतीस आलो आहोत.
बहुत खूब. कृष्णाजी.
जी हुजूर.
इनको जरा करारनामा तो बताना.